केवढो आतो बघ ना.
पकडलं ना त्याचं हे केलं. ए पाडशील सगळं. बघा पावसात भिजली आहे ते, आता कसं पुसते अंग ते, पूर्ण भिजली आहे पावसात. बाहेर फिरून आली ती, आता अंग पुसत बसली आहे इकडे.
केवढो आतो बघ ना.
खा दे का खा.
शिटी बघ तरी.
हे असलं काय नाही. अरे अरे तो तो बघ उचललं त्याने.
काय बघ.
बघ तो त्याचं लक्ष आहे त्याच्यावर.
बारका बारका नाही करा ना.
नाही
थांब.
गोल्डन तू खाणार नाहीस काय नाहीस.
शिटी बघ तरी तू.
त्याका नको दाखवू दे.
मासो नदीतलो
त्याका काय पडलं नाही.
त्या का
या कार्टून
तसं सपाटो तो
मोठा
एक बारको दिसाटलो.
गोल्डनच होत नुसतं.
कुठले म्हणजे
अरे पाडशील.
पूर्ण आता ह्या करून ठेव. अर्धा पाठवतो तुला परत दोन ताबडतोब खाऊचत कुर्लो.
ए बस आता गोल्डन.
मग ह्याचा काय करू?
चटणी कर चटणी.
अरे अंडा जास्त नव्हतो हे, म्हणून तो मासा आणलाय. गोल्डन बघा कसा. आता हे संध्याकाळी जो मासा, थांब गोल्डन, संध्याकाळी जो मासा पकडला ना त्याचं हे केलंय. सॉरी बघा आली सुटी सुटी. माशाचा वास आला वाटतं. तू खाणार आहेस? तू नाही पकडायला गेला, तुला काय भेटला पण नाही मासा. ए सुटी वरती बसली आहे, खाली बसली आहे तिथे. गोल्डनचा जेवण झालंय आता उगाच. तू खातलं कवळो बघ कसं डांबे. कुठे गेली ती? तोंडात पकडायची. धर स्वीटी, ए स्वीटी. त्याने काय आणलं बघ, जा कुर्ले आणलंय. थांब थांब, येतोय तो, येतोय येतोय. होय
घर मोड.
त्याका मोडू घेतला.
म्हणून इथे येतोय.
ही एक मोठी आहे तिथं मोडा
हा थांब.
चला चार बस ना आपले. पूर्ण भरपूर काय इकडे बाय.
त्याचे म्हणणे
थोडं का ते भरलं ना आपल्या.
कुर्ल्या वाईट नाही.
हा जरा.
किती आले? एक, दोन, तीन, चार बसून चला.
आणि बारके बारके तर करतो.
कधी बघा दिसतात. ते बाबूच मोठी नाही. अजून तुका धरला ना. बारकी होत ना.
तो दोन
बरं.
हकलास रसो.
ए गोल्डन.
पाणी खायचं पाणी.
आई, गोल्डनला दाखव गोल्डन. काय घे, उचल उचल इकडे गो. ए, पाडशील सगळं.
सगळे नको बघ.
बघ दोन.
थांब रे, वाट्या का बघून दे.
हा बस. नको नको. चालणारी होई ती ना. ए, तू हे करून टाकशील.
खावचच नाही, ही दिवस नको पुरे.
ना ते कळत नाही काय तर काय तर.
त्याका ना थोडी म्हणजे ह्या करून द्यावं ते डेंगो एक तोडून. मासो घ्यावा ना मासो.
हो.
काय रे गोल्डन ते बघता बघ असं. ए, तू बस खाली. गोल्डन, बस खाली, बस बस.
आधी पिऊन खावा.
तुझ्यासाठी नाही ते.
मासो घ्यावा ना तो.
पडू. ए ए ए. चंपे दगडे मग दगडे कोणावर. काय आहे रे?
दुपारी भात घातले तर बघू पण गेला नाही तर.
गोल्डन, काय आहे? काय आहे ते?
धरय भाजी धरय. लय लय लय. नको. मासो आणि आता फुकणी आणजा.
कोकणी चालू आहे.
चंप्या फुकणी आणू.
फुकणी कशाला
अंदाज.
तो कसा आवाज येईल?
फोडायचा?
रस्ते.